नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात आधी पेपर कटिंग करून घेऊया. म्हणजे प्रत्येक वेळी कसं कपड्यावरती कटिंग केल्यानंतर वेस्टेज जास्त कपडा होतो. जर तुमच्याकडे कमी कपडा असेल तर तुम्ही पेपर कटिंग अगोदर करून नंतर तुम्ही कपड्यावरती सुद्धा कटिंग करून घेऊ शकता अशा प्रकारे. आता इथं मी एक पेपर घेतला आहे आणि त्याचं मेजरमेंट 19 बाय 19 घेतला आहे. असं स्क्वेअरमध्ये कट करून घेतला आहे. सेंटरमधून फोल्ड करायचं, फोल्ड बाजू ही स्वतःकडे ठेवून घ्यायची आणि एका साईडून 5 इंचवरती ही अशी मार्क करून ठेवायची. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि 5 इंच आपण मेजरमेंट घेतले, त्याच बाजूनं हा असं 7 इंच घ्यायचं. 5 बाय 7चा एक भाग कट करून घ्यायचा तो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बॅग बघणार आहोत. म्हणजे माझ्याकडं साडीचा कपडा होता, त्या साडीच्या कपड्यापासून आणि धारीसुद्धा होती त्याला, त्या धारीचा सुद्धा उपयोग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आता प्रत्येक वेळी काय होतंय, आपण बॅग शिवायची म्हटलं तर फोम, कॅनव्हास किंवा तुम्ही अस्तर, मेन फॅब्रिक अशी 3-3 भाग जोडून सिलाई मारून घ्यायची लागते पूर्ण. आणि त्यानंतर अशी कटिंग करायला गेलं तर वेस्टेज कपडासुद्धा खूप उरतो. त्यासाठी मग तुम्ही ही आयडिया करू शकता. अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं आणि मग हा सेम भाग कपड्यावरती ठेवून जेवढा तुम्हाला लागतोय तेवढा कपडा कट करून घेऊ शकता तुम्ही. आता 5 बाय 7चा एक साईडचा भाग कट करून घेतला आहे, तोच भाग दुसऱ्या साईडला सुद्धा ठेवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. आता बघू शकता हा असा पेपर आपण कटिंग करून घेतला आहे. हाच भाग आपला जो आपण कपडा घेतला आहे त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचा. आता मी अस्तर सेंटरमध्ये शॉपिंग बॅग आणि वरून साडीचा कपडा, म्हणजे साडीचा कपडा मी अस्तरला सुद्धा आणि वरून सुद्धा एकच कपडा घेतला आहे आणि सेंटरमध्ये शॉपिंग बॅगचा वापर केला आहे. हा असा भाग पूर्णपणे 3 कपडे अटॅच करून मी उभ्या आडव्या शिलाई सुद्धा मारून घेतल्या आहेत त्याच्यावरती. आणि अशी धारीचा एक थोडा भाग कट करून घेतले होते मी, ते सुद्धा तसं पॉकेटसारखं जोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे.
दोन्ही साईडला जोडून घ्यायचं. तुम्ही इथं झीपसुद्धा अटॅच करू शकता साईडच्या भागांना सुद्धा, आणि झीप जोडून घ्यायची. आता इथे सिलाई मशीनवरती दाखवते कशा प्रकारे जोडायचं ते. आता इथं मी धारीचा भाग घेतला आहे, इथं साईडच्या बाजूला पॉकेट तयार करून घेत आहे, म्हणजे वरती एक्स्ट्रा कपडा जोडून घ्यायचा. आता इथे बघू शकता दोन्ही साईडला मी पॉकेट तयार करून घेतले आहे आणि इथं झीप जोडून घ्यायची. आता याच कपड्याला जर डायरेक्ट आपण कटिंग केलं असतं तर खूप वेस्टेज कपडा झाला असता, त्यासाठी मी अगोदर पेपर कटिंग करून घेतली. आता तुम्हाला समजलं असेल. आता इथं झीपसुद्धा एका साईडने शिलाई मारून घेतली आहे, त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा भाग जोडून घ्यायचा. मी इथं शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, तुम्ही कॅनव्हास फोमचा सुद्धा वापर करू शकता. आता याच्यावरती टॉप शिलाई सुद्धा मारून घेतली आहे मी, झीप या प्रकारे जोडून घेतली आहे. आता हँडल जोडण्यासाठी बघा हे असे दोन हँडल मी तयार करून घेतले होते. आता ते कसे जोडायचे बघा, झीप जोडलेला भाग आहे त्या बाजून माप घ्यायचे, वरून एक 2.5 इंच वरती हँडल जोडून घ्यायचे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही ह्या अशा प्रकारे बघा. आता ही झीप मला म्हणजे जो भाग माझा आलेला आहे तो 9 इंचचा होता, 9 इंचची झीप सुद्धा लागलेली आहे. हे अशा प्रकारे हँडल दोन्ही बाजूला जोडून घ्यायचे, झीप लावलेल्या बाजून खाली 2.5 इंचावरती. आता इथं मी दोन्ही साईडला या प्रकारे हँडल जोडून घेतले आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला. आता यानंतर आपण रनर साईडला काढून घेतला आहे झीपचा, तो सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचा.
आता यानंतर ही बॅग परतून घ्यायची. आता मी 19 बाय 19चा भाग घेतला होता, तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता इथं आपण साईडला पॉकेट तयार केले आहेत, त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि झीप आहे ती बाजू सेंटर पॉईंटवरती ठेवून घ्यायची आणि त्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची. बघा, म्हणजे साईडला एक स्क्वेअर भाग तयार होतो, तो जोडून घ्यायचा पूर्ण. या अशा प्रकारे दोन्ही साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायच्या, स्क्वेअर भाग तयार होतात. आता मैत्रिणी, तुम्ही प्रत्यक्ष जर शिवत असाल तर तुम्हाला बघण्यापेक्षा स्वतः म्हणजे शिवत असाल तर जास्त लवकर लक्षात येतं. त्यामुळे माझे जर व्हिडिओ तुम्ही मैत्रिणी कुणी बघून ट्राय करत असाल तर शिवल्यानंतर मला एक कमेंट करा प्लीज, कारण मला बऱ्याच मैत्रिणींनी कमेंटसुद्धा केली आहे. तुम्हाला सुद्धा अजून एकदा सांगते. आता यानंतर पूर्ण भाग दोन्ही साईडचे सुद्धा मी जोडून घेतले आहेत स्क्वेअरमध्ये. आता ते बॅग परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर बघू शकता या प्रकारे दिसू शकते. आतमध्ये जागा सुद्धा व्यवस्थित तुमचं सामान वगैरे मावू शकतं. दोन्ही साईडला छोटे छोटे पॉकेट तयार केले आहेत. मोबाईल, वॉटर बॉटल तुम्ही सहज यामधून बाहेर घेऊन जाऊ शकता किंवा तुमचं मेकअपचं सामान वगैरे असेल तेही तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. छोटीशी बॅगसुद्धा तुम्ही म्हणून बाहेर कॅरी करू शकता किंवा घरी स्टोरेज बॅग किंवा मेकअप बॉक्स म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. आणि धारी साईडला छोटे छोटे दोन पॉकेट तयार केले आहेत. बघू शकता तुम्ही साडीच्या कपड्यापासून ही अशी बॅग शिवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर शिवणकामाची खरंच आवड असेल तर प्लीज नक्की ट्राय करा घरी. एकदम सोपी बॅग आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. छान अशी बॅग तयार आहे. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि मैत्रिणी, जर तुमच्या मित्रमैत्रिणींना शिवणकामाची आवड असेल किंवा बॅग शिवायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचवा. असाच मला सपोर्ट असू द्या.
व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला असेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.